जय GROVISION मित्रांनो. मित्रांनो आपण बघू शकता हा माझ्या शेतातील बियाचा कांदा आहे. मधमाशांचं प्रमाण कसं आहे बघू शकता तुम्ही. टोटल जैविक प्रोडक्ट वापरल्यामुळे मित्रांनो खूप छान जे आहे ते मधमाशा आपल्याला बघायला भेटत आहे. हा कांदा जो आहे मित्रांनो याची साईज वगैरे कशा पद्धतीमध्ये झाली ते तुम्ही पण बघू शकता. मधमाशी पण बघू शकता, भरपूर साऱ्या मधमाशा आहे मित्रांनो याच्यामध्ये. बघू शकता बघू शकता मधमाशी तुम्ही बघा, हे मधमाशा पण आहे याच्यामध्ये. खूप चांगल्या लेवलचं परागीभवन होत असते. बघा मधमाशा कशा पद्धतीमध्ये आहे या ठिकाणी. कारण मित्रांनो आज मधमाशा बघायला भेटत नाहीये आणि ज्यावेळेस आपण जैविकचे प्रोडक्ट वापरतो त्यावेळेस मधमाशीचं प्रमाण हे खूप चांगल्या लेवलनं आपल्याला बघायला भेटतंय. हे बघा, हे बघू शकता प्रत्येक याच्यावर मधमाशी जी आहे ती कशा पद्धतीमध्ये आहे. तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मित्रांनो. बघू शकता हे मधमाशी उठली आहे इथं. तर मित्रांनो बघा ही मधमाशी इथं अशा पद्धतीमध्ये मित्रांनो हा जो बियाचा कांदा पण आहे त्यातले मी थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला की कशा पद्धतीमध्ये त्या बियामध्ये बी भरलेलं आहे. अगदी बघू शकता कशा पद्धतीमध्ये आहे मित्रांनो. बघा मधमाशा कशा पद्धतीमध्ये आहे.
तर चला मित्रांनो, निश्चितपणे खूप चांगला रिझल्ट जो आहे तो आपल्या प्रोडक्टचा प्रत्येक पिकाला येत आहे. Thank you. Jai Grovision. बघा मधमाशी मित्रांनो, हे परागीभवनचं जे काम आहे ते कशा करत असतात. जैविक प्रोडक्टचा मित्रांनो हाच एक बेनिफिट खूप चांगला आहे की मधमाशीचं जे प्रमाण आहे ते खूप चांगल्या लेवलनं होत असतं. धन्यवाद. जय Grovision. या ठिकाणी मधमाशीच तुम्हाला मला दाखवायची आहे मित्रांनो. खूप चांगल्या पद्धतीमध्ये मधमाशांचं आगमन खूप चांगलं आहे. बघा.